pen सावरसई गावाच्या हद्दीत महानगर CNG gas पंपाजवळ एका टेम्पो टायर फुटलेल्या अवस्थेमध्ये आणि गोवंशीय मोठ्या जनावराचे मांस असलेल्या अवस्थेत पोलिसांना मिळून आला आहे. तर गोवंशीय मांसाच्या वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याने अज्ञात व्यक्ती टेम्पो व मांस सोडून पळून गेल्याची घटना घडली आहे. या मिळालेल्या माहितीनुसार pen खोपोली रोडवरील सावरसई गावाजवळ 15 तारखेच्या पहाटे MH 05 FJ 1511 क्रमांकाचा निळसर रंगाचा टाटा इंट्रा कंपनीचा छोटा टेम्पो 6,98,000 किमतीचा 3490 किलो वजनाचे मोठ्या जनावराच्या मांसाचा pen पोलिसांना मिळून आला आहे. अज्ञात इसमाविरुद्ध pen पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक निरीक्षक समद बेग हे तपास करत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.